कायदे फॉलो होतच नाही.
सरकारने जर संविधानानुसार चालला तर आम्हाला हा प्रॉब्लेम आला नसता.
चालेल. आम्हाला परमिशन घ्यायचीच नाही ना, आमचं शहर आहे, आम्ही काय
महानगरपालिका
मग आयुक्तांना बोलवा ना, तुम्ही कशाला
होते. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्य घटना लिहिली, ज्या घटनेमुळे हा भारत देश चालतो, त्या भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकाराच्या बॅनरचा, पोस्टरचा आजच्या या भाजप सरकारला जर इतका त्रास होतोय तर त्यांनी सरळ राजीनामा आणि पायउतार करावा.
अधिकाऱ्यांना जर वरून प्रेशर असेल, कुठल्या शासनाचं म्हणा, प्रशासनाचं म्हणावा, तर या भाजप सरकारचं जरी असेल तरी त्यांनी विना समोर येऊन इथं सांगावे की आज बाबासाहेबांची प्रतिमा इथे लावण्यात आलेली आहे. हा कार्यकर्त्यांनी यात कुठला आमदार नाही, कुठला खासदार नाही, कुठला नगरसेवक नाही, कुठला नेता नाही, कुणाचा फोटो नसताना सुद्धा वरून प्रेशर का येतो याचं उत्तर आपल्या श्रावण अधिकाऱ्यांनी येऊन द्यावं.
सहा वर्ष झालं या चौकामध्ये बॅनर टाकत आलेलो आहे. आत्तापर्यंत मला कधी इथे प्रॉब्लेम झाला नाही की बॅनर काढण्यात व कोणी वर-, वरिष्ठ अधिकाऱ्यावरून. पण आज मी या बॅनरवर कोणताही नेता व कोणताही आमदार व खासदार घेतला नाही, या कारणामुळं मला या बॅनरच्या अडथळा येतोय.
आपण पाहतो हा बॅनर जो लावलाय, जे काय मोठे कोण राजकीय नेते नाही काय नाही, हे झोपडपट्टीमध्ये राहणारे, छोट्या छोट्या वस्त्यामध्ये राहणाऱ्या मुलांनी एक पैसे जमा करून एक छोटासा बॅनर लावलाय, पण त्या सुद्धा बॅनरला हे मनुवादी सरकार नको म्हणते.
आहे, ही जातीवादी सरकार आहे. यांना फुले शाहू आंबेडकरांचे विचार मान्य नाहीये. यांना मनुवाद आणाय, मनुवाद आणला परत पुन्हा इकडे आणायचंय. जुनी पेशवाई परत पेशवाई इथं आणायची,
त्यामुळं.
यामुळे हे सगळे खटोटोपंची चाललेली आहे. मी तर म्हणतो जो अधिकारी आहे किंवा आयुक्त आहे, आयुक्त तर मी तर म्हणतो पूर्णपणे झोपलेला आहे. तो का सरकारचे पैसे घेतो का इथल्या होल्डिंगवाल्यांचे पैसे घेतो, मला त्याच्यावर पण एक प्रश्न आहे.